नमस्कार सगळ्यांना, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आमच्या Patil family व्लॉग्सवर. आणि ही आमची फलटण मागे आहे.
हाय हाय कर बेटा.
हाय करा, हाय. वेदर बघा काय भारी आहे. भिजायला या सगळ्यांनी, स्वतःच्या रिस्कवर या. ट्रॅफिक बघा किती आहे.
जागे मेनू जागे वो.
एवढ्या पावसात पण आम्ही एक्सचेंज साठी चाललो. गिफ्ट दिलेले आहेत मला ते एक्सचेंज करायला. एक तर माणूस प्रोत्साहन द्यायचा, ते काय डिमोटिवेट करतात.
डबल डबल रिपीट करा.
मोटिव्ह करा तुला. ए चला, भारत पाकिस्तान मॅच आणि आपण आलो एक रन काय सय्यारा पिक्चर पाहिजे ना.
एक बार दादाबाजी गरज.
एक बॉल सहा धावांची गरज असताना आपण मारतोय आणि स्ट्राईकवर आहे किंग कोहली,
एक
बॅट्समन बंटी पाटील,
बंटी पाटील आणि उप बॅट्समॅन आहे बाबू शेठ पाटील. यांची दोघांची आणि आमने सामने आणि बॉलर आहे उर्फ लाल्या.
दोघं आमने सामने, मॅच रंगात आहे.
सहा बॉल सहा सिक्स मारले म्हणा.
मॅच रंगात आहे आणि एक बॉल सहाची गरज असताना बॅट्समॅन बंटी पाटील आरो भारत पाकिस्तानची मॅच असताना आणि
हारो या जितो,
वहिनी काय बोलत?
एक करोड रुपये बक्षीस असताना पहिला बॉल, शेवटचा बॉल, शेवटचा बॉल हारलो जिंकलो तरी पैसे एकाच घरात जातील, फक्त भांडणं होतील पैशांसाठी, जमिनीसाठी.
हारो या जितो, घरी पै- पैसे एकाच घरात जाणार आहेत. हा. लगेच दोन दिवसात सॉल्व.
दोन दिवसांनी सॉल.
नाही, चिकन सिक्स्टी फाय बनवायचा लगेच सेटलमेंट.
माणसांना माणसांना डिमोटिव्ह नाही, मोटिवेट करून काम करून.
हेच काहीतरी बोल, काहीतरी.
काय बोलू सांग?
तो नॉन स्ट्रायकर आहे बाबा.
मला काही टेन्शनच नाही, बॅटिंगला मी नाही.
तो माझ्याकडून पाच धावाचा धावून होणार नाही. तुझ्या आला तुला मार मार ना तर नको मारू, माझ्या घेणार आहे. मी पाच धावा धावू शकत नाही.
तो काय म्हणाल दादा, हे बघ नको सिक्स मारू.
ए गाडी बघ कसली
कसली आहे मर्सिडीज आहे.
ही जी पण आहे ती ओपन वाली आहे,
नाही, ओ- तो ओपन रूफ वाली,
अरे हो, लक्षात नाही.
ओपन.
जी पण आहे आपलीच आहे. चालून घ्या, समजून घ्या, गरिबांची गाडी आहे.
हम्म
काय नाही, येतील थोडे दिवसात.
घेऊ घेऊ सगळ्या गाड्या घेऊ.
शोरूमच खोलू एक.
हा मग आपल्याच दररोजचं दररोज नवीन नवीन चालू आहे.
चांगला कंटेंट करा,
दररोज वेगवेगळं.
तेव्हा विनय माने टाकले, ही आजच चालवले, हे दोन दिवस झालं चालवले.
सगळा होईल. तुफानी पाऊस, तुफानी. लोणावळा, लोणावळा.
काय झालं आपल्याशी एक करोड आपल्याच घरात येणार आहेत.
पुढचा पैशांचा बघू काय आहे ते आम्ही.
भांडी बिटू नका, फिफ्टी फिफ्टी करू दादा, काय गोष्ट नाही दादा.
हा हे आता गाडी घेतली ही
कोणी
त्याचा सिम्बॉल बघ कसं झाले क्रॉस.
नवी गाडी. हा एम एच फोर्टी
काय दिसत नाही आम्हाला का?
त्यांनी खोलले तो सिम्बॉल.
सिक्स. बोलले नाही तर डिकी झाला खोला का तिथं खोलाला तिथून उभं केला, डिकी खोलतो ती बोला.
त्याला
आम्ही पोहोचलेलो आहे खारघरच्या स्पॉट वर.
आप आप आप
चालल्यावर आम्ही आता बघू पुढं कुठं चाललेलं आहे दादानी. या वहिनीचं कामामुळे आम्हाला सगळ्याला घेऊन येतं वहिनी दर फेरी दर.
ए याला बोल.
आप आहे ना आप आप
आप आप वहिनी कुठे चालल्या?
ए बाबा काय
ये भूकंप आ रहा है.
समजेल लवकरच कुठे चालल्या.
दौडलं का ती
काय ते रिटर्न करायचे आहेत का काय करायचे एक्सचेंज समजेल.
पादे पहिला. नो मॅन, एक कॅमेराला पादे. No man,
काय माहित नाही दादाला पण काय माहित नाही. वहिनीच्या माग माग सगळी चालतात.
Oh man, no no man.
Mitansh मितांश आम्ही एवढी लांब वहिनीला घाई बघा किती झाली.
आता होता
वहिनी किती फास्ट चालतं आमचं आम्हाला माहिती.
आरामात आहे आपला.
नाही बाजू फेवून नाही येऊ टाइमपास करू नाही येऊ आपण.
हा
काय ते जाऊ ना जरा टाइमपास करून येऊ. चल ए
उतर खाली.
अशा प्रकारे आम्ही पोहोचलेलो आहे.
क्या? हा इथं शॉपिंग झालेली आहे, थोडीशी केली. ब्युटिफुल मधून शॉपिंग केली आणि आमची पब्लिक इथे बसली आहे. या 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 या
तू घेऊन ये पहिली गोष्ट.
नम नम
गिफ्ट एक्सचेंज करायला आलतो. माझं पाचशे रुपये
राख्या कितीच्या घेतल्या?
नंतर करायचा.
राख्या राख्यांची डील क्रॅक नाही झाली.
नाही घेतल्या ना?
नाही घेतलंय पण बाकीचं सामान घेतलंय. पाचशे रुपयाचे
बाबू नम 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 नम. चल जाऊ.
खाऊ गेला तुझ्या, खाऊ गेला.
पळाला.
ए म म्हणायला गेले, म म म्हणायला गेले.
आईस्क्रीम आईस्क्रीम म्हणताय.
आईस्क्रीम म्हणते, आईस्क्रीम. व्हाईट रेंजचा कंगवा पाहिजे मला, तो बी घेतलाय.
हा.
आणि क्लशर पिना क्लशर पाणी येतो
ए मम्माला दे, मम्माला दे.
मितांश बाय.
आपल्या इकडे नाही आहे.
सगळ्यात मोठी केक आहे, सगळ्यात मोठी केक आहे.
मोबाईल नाहीये, मोबाईल
तर बहिणी आता कुठे गेलतो आपण?
तिथं माग
तुम्हाला दिसायचं काही नवीन आयफोन घ्यायचा आम्ही विचारण होतो की यो आयफोन जरा पका ब्लर दिसतोय आम्हाला. कश काय केलं तिथं मग?
तिथं जाऊन काय नाही गेमी केलं असतो जास्त काय.
राहू दे, बरं लागेल.
काय आला
मी ये मामाच्या पुढे.
ये मम्मा जेवण पाहिजे.
वागा सोजा.
उचला उचला त्याला, बसू नका,
घे का?
देऊ नका, लावून नका देऊ फक्त. मोबाईल बरोबर बोलताय ना?
मोबाईल. ओके ओके बाबू, ओके कर.
नाही, वेगळा होता यो, वेगळा माणसांसारखा.
आलेली आहे ना आमची.
आरती आरती आरती.
दाखव तोंड. कर का विचारते कर.
अजून एक येतोय प्रमुख पाहुणा.
नाही का बघ.
तोंडा बघा यांचे.
डान्स वरती बघ, वरती बघ, डान्स.
हा?
तस नाही.
आगाव.
डान्स वरती बघ, इथं बघ.
Day to you. Happy birthday dear Bhavesh. Happy birthday to you.
पहिला घात देवाला.
No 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 no.
पकडून ठेव, हात पकडून ठेव.
भारी.
इथं वहिनीच्या बर्थडेचा ब्लॉग लावले, सगळी बघतान बसल्या. इथं दादा झोपले. तुम्ही पण बघा यो ब्लॉग बघा, त्याच्यानंतर परत तो
फोटो काढतोय काय करतोय? फोटो
हे काय दादाने कॅमेरा हातात घेतला पाहिजे
ब्लॉग बघा.
फोटो काढतोय
तोंडावर केसा.
काय करतोय? फोटो काढतोय. लाव फॅन लाव. ऐकायला फक्त बघून मजा घ्या. फॅन लाव, गरम होईल कुत्र्यासारखा.
सगळे ब्लॉग बघतात आणि दोघांची वाट बघतात.
मी तुम्हाला फोटो काढ, मी तो फोटो काढ.
लाल्यानं अन्वेषची बाहेर गेले.
लाले ना आणायची आणायची तर यशी.
इथे हे बघ, फोटो काढ माझा, फोटो काढ.
यस यस ही सगळी चालले. ही दोघा जण दादाचा फोटो काढतात.
बोल One two
one one
two three cheese.
पाऊस नाही पाणी.
अशा नको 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 नको.
यो आम्हाला यम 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 करतोय.
इकडे दादा ना आंटीच्या चालले भांडण. दोघं इकडे पावडर लोलवर घेतले.
ए काय केला? किती काय तरी लावलं ते.
काय ते लावलं?
अख्खा दादाला पावडर माखवले आई
नको नव्हतो
ओके बाबू.
आंटीनी आणि बाबूने. अख्खा हे बघा यांचे चालले.
तुझे लाव.
आणि इकडे ही
ऐक ऐक. इदी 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 इदी
No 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 no.
ए मम्मा.
इदी.
चाचू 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 चाचू, ये बाई, यो चाचू, यो चाचू, चाचूला लाव चाल.
सगळी लाव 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 तोंडाला लाव लाव तोंडाला लाव तोंडाला तोंडाला.
तोंडाला तोंडाला. आंटीची बॅग नाही लई साथ दिली मला.
तुला मारतो कोण? मारतो कोण?
बाबला.
बाबू
चालेल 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 चालेल.
यांची पावडरची ओली चालले.
बाबू ए बाबू.
ओके ओके.
ओके ओके.
कसा?
असं झालं.
नको नको मितांश, असं करूया ना, असे असे असे.
ए दादा, भूत दिसत भूत.
बरोबर.
बरोबर काय?
गोरा झाला.
ए बाबा, आज कामावर जायचे.
लाव लाव तोंडाला लाव लाव तोंडाला लाव
इदी इदीचे इदीचे इदीचे. अच्छा अच्छा, ऐका ते.
नो नो, चाचू चाचू चाचू.
लाव तोंडाला लाव गालाला लाव गालाला लाव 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 लाव.
तुला मारतो कोण? तुला मारतो कोण? तुला मारतो. नो No no no.
ओके बाबा
ओके ओके बोल आता मी त्यांची ओके ओके बोल होली.
ओके बोल
तुला मारतो कोण?
ओके ओके आखी टी शर्ट दाखवली पाठची.
तुला मारतो कोण?
चेंज करायला लागला.
हाय, आता मारली ना मला.
ए आता मम्मी दे बोलते बघ तो. आई आता मम्मी उशी धरा काय म्हणा आई वय आई वय येईल.
बोलायला लाव ना नंतर ते पावडर आधी बोलायला लाव.
हाय, मार मारील तुला मारला.
लाव गालाला. लाव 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 चाचीला लाव लाव लाव.
हा चाचू मी तुला मारीन. बघ, मारीन. तुला मारीन.
ओली गेल चाचू सोबत.
ओके
मारीन.
लाव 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 लाव.
हॅलो बोल.
फुकट केस मारतील तोंडाला लावते नाही तर फुकट केस जातील तोंडाला
हा पाच मिनिटं जातील.
लाव.
तोंडाला लाव.
हा मग थांब जरा, आता घेऊन येते मग.
वहिनी कसं वाटतं बिनमौसम की होली?
बाकी काय नाही बाबा, आहे तर बाकी
बाबू ओके ओके ओके.
होली घ्यायची होतं दादा तिकडे.
ओके काय बाबू दादा कशी वाटतं बिनमौसम की होली?
काय कसली होली वाटत काय नाही, होली बिली
हॅलो
सुंदरता चालू आहे.
काय नाही.
घाम फुटलेला त्याला. आम्ही थंड केला.
अंगाला कमी तोंडाला कमी ना अंगाला लागले.
तुला कसं वाटतं होली खेळ चाचूशी?
पाठी बघ, पाठी.
असा मार मी मी
चाचू वर चाचू वर
गोल्या मार गोल्या. ए तुला मारतो कोण? मितू तुला मारतो कोण?
चाचू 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 मारते सांग. चाचू मारते.
कोण मारतो तुला?
तिजे लाव तिजे लाव तिजे लाव तिजे लाव तिजे लाव.
दु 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 दु.
ए आता तुझे लाव ए.
A for B for
दोन पनीर दोन soybean chilli.
ए पैसे दे दादा का.
B for
थांबा दोनशे चार
B for C for
ना.
नाही थांबा येऊ दे त्यांना नंतर.
D for हा
कोणला?
ल-
E for
तुला
E for ice cream.
पैसे आणायला. अहो, अशा माणसाचं
यशा
मिरची मिरची मारलो.
आई बोल आई बाबा ते तू तू तू
जा मला स्कॅनर पाठवतो दोन.
हा, दादा, हा, वीस रुपये दे.
काय काय आणतोय?
बरोबर ना आता.
एक शून्य.
दोन पनीर चिली दोन सोयाबीन चिली.
बरं,
ए,
मिरची
बोल बाबा.
बाबा बोल येशू येशू.
मिरची वाले बोलला काय ना होती किती देता मला तिघांना पण तिघांना तुमच्या दुकान ठेवा काय होईल
M for mango.
तिघांना दहा दहा महिने ठेवा, दहा महिन्याचा पगार होईल बाबा.
अरे एम फॉर मँगो.
दादा वैदी काय बोलत तुम्ही तुम्ही ए दादा तुमचं चाळीस हजार आहे, मी वीस हजार भरते, हप्ते बी भरणार तुम्ही.
मितांशला द्यायला सांगितलं. तशी यो भाकरी घेऊन आले मैत्रीण चालली
समज त्याला त्या दिवशी भारी दिलते.
कपल्या
मी कधी बोललो आम्ही नको.
आम्ही घेतो एक पत्राच्या खाली.
सगळी बसले जेवायला.
घ्या. कोण मारतो तुला? मी तो ही विधी मारतो ना इदी इथे इथेला मालाचा हा इदीला माराचा इदीला माराचा हा ए.
आतू मारते मला, आतू आतू.
आता सगळा गंध त्याचा. तो आतूच्या बाजूला.
अरे
पल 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 माणूस आपल्याला त्याला आऊ लागते ना तुम्ही त्याला आतूच्या वय फरक दम दे आला, दम दे.
काय आतू मारते मला.
दे दम. हा, असं. मार मार मार.
सगळ्यांना डिस्काउंट ऑब्विसली यार.
बाबा.
आमच्या कुठलं जायला पाहिजे पण अख्ख्या अख्ख्या खानदानाने.
चला
बाबा, कोण ओरिजिनल आहे आणि कोण डुप्लिकेट, सगळी उलटी होती वाटते.
आम्ही गेलो.
लावलं काय आलं आता?
गेले सगळे.
सर्दी आली त्याला.
ही आता लढ मागाच्या मला लढ आता मागाच्या आता आता लढली मागाच्या मला पाच मिनिटं लढवीला लढू लढू
बापाला घेते बघ लहान बाबू. त्याला
आलो, होतो.
आला पाणी आलं दोन दोन मिनिटं आता वहिनी दोन मिनिटं आता लढल्या.
नाश्ता तो माफ
आता तुम्ही सगळे लढले आता.
मास्क लावून ठेव याच्यासारखं, याला पण लागतं.
तू आता लढल्या आता ते एक मिनिट बघतो.
मला ना करतो काय
आता मी काहीच केलं नाही वहिनी, आता लढ बघ. आला आला पाणी आलं आला पाणी आला आला.
यो डीजे वाला ना याच्यामध्ये त्या युट्यूबला कसं
हा, आवाजच नाही.
आता पाणी आला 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 आला.
पाणी लागेल डोळ्याला.
रडला.
अरे देवा, बंटी लागला.
ऐ, दादा बघ कुठलाही मोजी. ऐ, दादा कुठलाही मोजी.
रडला. बंटी लागला बघ.
ऐ, वहिनी, दादा कुठलाही मोजी नाही.
बंटी लागला बघ.
तो असतो ना, काही रिएक्शन नाही. चालू आहे काय पण चालू आहे, फक्त इकडं तिकडं डोला फिरवतोय. ते बघ.
लागला बघ तो बंटी लागला बघ.
एकदम मजा आली.
काय काय ते लढले लढले परत आले पाणी.
काय मजा आम्ही आमचा
आला वाट आला वाट
असे असे.
माणसाला रडून जायचंय.
आला आला आला. लरू वर लरू.
त्यालाच करू आपण.
ती लढली कारण लागली.
पाठी होती.
डोक्याला लागला आणि त्या डोक्याला
आपले कंट्री मध्ये बाकी काय आता काय नको.
लढते का असं?
अरे दोघांना पण घे जरा. पण व्हिडिओ मध्ये टाकणार नाही मला माहिती आहे.
ए काय ए काय
ए, मी घातले, मी घातले,
ए, बाब्या घालतय.
लढ-
काय हे आत मारते, आत मारते, आत मारते, आत मारते.
आतू मारते आतूला मार.
मला नाही.
मारते मारलो.
पिशी.
याला तर याला पण कसं ट्रोल करताय.
कोणला?
भूपेंद्र तो गोईल.
पहिली लढल बघा एक पोरगी, ती एक पोरगी लढल.
यांच्या भांडणं रोजच्या अशाच. आता आम्ही चाललो, आता आपण नेक्स्ट ब्लॉग.
चला.